देशाच्या 75व्या अमृतमहोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्त लांडेवाडी, तालुका आंबेगाव येथील शिवसंकुलासह ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शिवसेना उपनेते, शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन होऊन विविध उपक्रमांनी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी लांडेवाडी ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र, शिवाजीराव आढळराव पाटील विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे राष्ट्रगीतासह ध्वजारोहण संपन्न झाले. न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन सादर करत राष्ट्राभिमानाला साद घातली. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी पोवाडा व राष्ट्रपुरुषांची वेशभूषा परिधान करत भाषणे सादर केली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा विविध बक्षिसे देऊन सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ लांडेवाडी येथे आठवडाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
आपली जिल्हा परिषद शाळा या चारही ठिकाणी झेंडावंदन अतिशय आनंदाने आणि उत्स्फूर्तपणे संपन्न केलं. आजचा स्वातंत्र्य दिन हा आगळा वेगळा ह्यासाठी आहे की आज आपण स्वतंत्र होऊन, पारतंत्र्यामधून मुक्त होऊन 75 वर्ष झाले आणि हा आझादीचा महोत्सव संपूर्ण भारत देशाच्या कानाकोपऱ्यामध्येच नव्हे तर भारताबाहेर सुद्धा, परदेशामध्ये सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी भारतीयांनी हा समारंभ, हा महोत्सव आनंदानं आणि अभिमानानं संपन्न करण्याचं ठरवलं. काल, परवा आणि आज घर घर तिरंगा हे अभियान शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून राबवलं जात आहे आणि म्हणूनच खूपच आगळा वेगळा दिवस आहे. 75 वर्ष झाले. आपल्या सध्याच्या पिढीला बऱ्याच जणांना माहिती नसेल की स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यवीरांना काय गमवावं लागलं. आहात बहुतेक लोक, ही पिढी, नवीन पिढी तर सोडाच, पण उपस्थित असलेले किंवा हयातीत असलेल्या लोकांनी सुद्धा फारसं जवळून स्वातंत्र्याचा लढा पाहिलेला असं मला वाटत नाही. पण आपल्याला कुठंतरी स्वातंत्र्याच्या कथा ऐकल्यानंतर, त्याच्या हे सगळं ऐकल्यानंतर वाटतं की हो, खरंच आम्ही अभिमानी आहोत. आम्हाला या देशाचा अभिमान आहे, आम्हाला स्वातंत्र्यवीराचा, हुतात्म्याचा अभिमान आहे. अनेक हुतात्मे होऊन गेले, त्या हुतात्म्यांच्या आहुतीमुळेच आपल्याला आज हे चांगले दिवस लाभलेत. बरीचशी प्रगती गेल्या 75 वर्षामध्ये पाहताना मिळाली, बघतोय आपण.
आज माझ्या या शैक्षणिक संकुलामध्ये सगळ्या जिल्हा परिषद शाळा असेल किंवा न्यू इंग्लिश स्कूल असेल, या सगळ्यांनी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना या 75व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिये सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को."